तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आपण सातत्यानं mhada किंवा सिडको संदर्भात जे काही अपडेट आपल्याला मिळतात ते प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो आणि ज्या काही शासनाच्या योजना जाहीर होतात त्या योजनेची माहिती आम्ही आपल्यापर्यंत देण्याचा प्रयत्न करत असतो. त्याविषयी आमचे इतर यूट्यूबर सहकारी आहेत ते सुद्धा सातत्यानं ही सगळी माहिती आपल्यापर्यंत पोहोचावी यासाठी धडपड करताना दिसत आहेत, ते त्यांचं काम चोखपणे करताना दिसत आहेत. आणि म्हणून मित्रांनो, एक प्रश्न वारंवार विचारला जातोय तो म्हणजे येणारी सिडकोची जी काही लॉटरी आहे त्या लॉटरीचं काय झालं, जेव्हा किंवा जे काही बावीस हजार घरे आहेत ती ज्याची लॉटरी जाहीर होणं अपेक्षित होतं गणेशोत्सवाच्या मुहूर्तावरती ती कधी जाहीर होणार आहे, किंवा नेमकं सिडकोच्या घराच्या किमतीबाबत काय निर्णय झालेला आहे, अशा अनेक बाबी वारंवार विचारल्या जात आहेत. आणि आज आपण नेमकं येणारी सिडकोची लॉटरी कधी जाहीर होऊ शकते, नेमकं किमतीच्या संदर्भात सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक श्री विजयजी सिंगल यांनी काय सांगितलेलं आहे या संदर्भात थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे आर के property news. आता मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही अपकमिंग सिडकोची लॉटरी आता कोकण मंडळाच्या ऑनलाईन ऑनलाईन अर्जाची प्रक्रिया संपलेली आहे आणि त्याची सोडत नऊ ऑक्टोबरला होणार आहे. पण आता कोकण मंडळाची लॉटरीची प्रक्रिया संपल्यानंतर सगळ्यांच्या नजरा लागलेल्या आहेत ते म्हणजे नवी मुंबईतील सिडकोच्या लॉटरीकडे. सिडकोची लॉटरी जी काही येणार आहे मित्रांनो, त्या संदर्भात थोडक्यात अपडेट आपण मागच्या अनेक भागातून पाहिलेलं आहे की नेमकं बावीस हजार घरे या ठिकाणी उपलब्ध केली जाणार आहेत. पण आता ज्या काही किमतीवरून मीटिंग होणं अपेक्षित होतं, फक्त एकच मीटिंग झालेली, त्या मीटिंगमध्ये काही तोडगा निघालेला नाही आहे. आता दुसरी मीटिंग आहे मित्रांनो मुख्यमंत्र्याची, त्यामध्ये हा तोडगा काढला जाऊ शकतो असं कुठेतरी बोललं जात आहे. पण इतक्यातच एक सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक श्री विजयजी सिंगल यांचं एक वक्तव्य आलेलं आहे आणि ते वक्तव्य अतिशय महत्त्वाचं मानलं जातं, कारण त्याच वक्तव्यावरून पुढील लॉटरीचा अंदाज, पुढील लॉटरी घरांच्या किमतीचा अंदाज आपण नक्कीच बांधू शकतो. तर त्याचं वक्तव्य काय आहे तुम्ही पाहू शकता. पहिलं की हे विविध वृत्तपत्रांमध्ये आलेले मित्रांनो तुम्ही पाहू शकता, सिडको न्यूज, घरांच्या किंमत कमी करण्याबाबत सिडको सकारात्मक, बावीस हजार घरांची ही लॉटरी लवकरच, शिवाय किमती कमी करण्याचीही मागणी जोर धरू लागली होती, त्यावर आता सिंगल यांचं वक्तव्य आलेलं आहे आणि ते वक्तव्य असं आहे की सिडको कुठेतरी या घरांच्या किमती कमी करण्यासाठी सकारात्मक आहे. म्हणजे सिडकोकडून आता या किमती कमी करण्याच्या निर्णयाला हिरवा कंदील दिला दाखवला जाणार आहे. आता इतर बातम्या काय तुम्ही पाहू शकता, नवी मुंबईत स्वस्तात घर मिळणार, सिडकोच्या बावीस हजार घरांच्या लॉटरीबाबत नवीन अपडेट समोर, वाचा सोडत कधी निघणार. आता हे टाइम्स नाव मराठीमध्ये आलेलं वृत्त आहे, ह्याच्या पूर्वीच वृत्त आहे ते एन डी टी व्हीमध्ये आलेलं आहे आणि अजून एक वृत्त आहे मित्रांनो या संदर्भातलं आणि ते आहे न्यूज एटीन लोकमतमध्ये आलेलं आहे, नवी मुंबईत घ्या स्वस्तातलं घर, बावीस हजार घरांची जम्बो लॉटरी सोडत कधी. आता आपल्याला माहिती आहे मित्रांनो की लवकरच नवी मुंबई विमानतळाचं उद्घाटन केलं जाणार आहे आणि त्याच तयारीमध्ये सगळी सिडकोची टीम लागलेली आहे, कारण आता सिडको नवी मुंबई विमानतळाचं काम जवळजवळ पूर्ण पूर्णत्वास आलं असल्यामुळं याचं उद्घाटन कुठेतरी केलं जाऊ शकतं आणि त्याच वेळेस या नवीन घरांच्या सोडतीला सुद्धा कुठेतरी हिरवा कंदील दिला जाऊ शकतो असं कुठेतरी बोललं जाते. कारण सिडकोचं उद्घाटन करण्यासाठी आपल्या देशाचे मन प्रधानमंत्री माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते ते केलं जाणार आहे. त्याचमध्ये या सिडकोच्या नवीन घरांची बावीस हजार घरांची लॉटरीसुद्धा लॉन्च केली जाऊ शकते असा आमचा आर के प्रॉपर्टी न्यूजचा वैयक्तिक अंदाज आहे. या संदर्भातलं वृत्त कुठल्याही पेपरमध्ये कुठल्याही न्यूजमध्ये आलेलं नाही, म्हणजे हा आमचा वैयक्तिक अंदाज आहे. कारण सिडको कधी कधी असं करते की दोन्ही तिन्ही कार्यक्रम एकत्र करता आले तर सोयीस्कर होतं आणि म्हणून असा प्रयत्न सिडकोतर्फे केला जाऊ शकतो. आता आपल्याला माहिती आहे मित्रांनो की नवी मुंबई विमानतळाचं उद्घाटन कधी होणार आहे? तर हे उद्घाटन होणार आहे तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी उद्घाटन होणार आहे. अर्थातच येणाऱ्या दहा ते बारा दिवसात या नवी मुंबई विमानतळाचं उद्घाटन होणार आहे. आता जर या दहा ते बारा दिवसात सिडकोला जर मुख्यमंत्र्यांसोबत मिटिंग करता आली आणि त्याच्यावर निर्णय घेता आला तर नक्कीच याच वेळेस या सिडकोच्या लॉटरीचं लॉन्च केलं जाऊ शकतं किंवा दसऱ्याच्या मुहूर्तावरती कुठेतरी या सिडकोच्या लॉटरीचं लॉन्चिंग केलं जाऊ शकतं. आता महत्त्वाच्या अपडेटमध्ये काय सांगितलं आपण ते पहिलं पहिले सांगितलेलं आहे की नवी मुंबईतील आंतरराष्ट्रीय विमानतळावरून लवकरच विमानसेवा विमानसेवा सुरू होणार आहे. याच परिसरात आपल्याला घर खरेदीची सुवर्ण संधी आहे. सिडकोकडून लवकरच एक बंपर लॉटरी जाहीर करण्यात येणार असून या लॉटरीत तब्बल बावीस हजार घरांचा समावेश असणार आहे. सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक विजय सिंगल यांनी याबाबत माहिती दिली. येत्या दसरा किंवा दिवाळीच्या मुहूर्तावरती ही लॉटरी जाहीर केली जाण्याची शक्यता आहे. म्हणजे दसरा किंवा दिवाळीचा मुहूर्त साधला जाऊ शकतो या बावीस हजार घरांसाठी. आणि म्हणून जे जे अर्जदार सिडकोच्या लॉटरीची वाट पाहत आहेत त्यांना आता दसरा किंवा दिवाळीच्या मुहूर्तावरतीच घर घेण्याची नवीन संधी या सिडकोच्या लॉटरीच्या माध्यमातून किंवा माझे पसंतीचे सिडकोचे घर या योजने योजनेच्या माध्यमातून नक्कीच मिळणार आहे. पण ही घरे कुठे कुठे असणार आहेत असा जर प्रश्न केला तर आपल्याला लोकेशन्स ऑलरेडी सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांना ते पाठ झालेले आहेत. फक्त एक नवीन लोकेशनची भर याच्यामध्ये पडणार आहे आणि ते म्हणजे जुईनगर रेल्वे स्टेशन परिसरातील घरे. यापूर्वी वाशी जे काही ए पी एम सी आहे, कृषी उत्पन्न बाजार समिती वाशीतील घरांची आपण माहिती पाहिली, तेथील घरे उपलब्ध होणार आहेत. जुईनगर येथील घरे उपलब्ध होणार आहेत. खारघर येथील तीन म्हणजे दोन ठिकाणची, एक स्टेशन परिसर आणि सेक्टर चौदामधील काही घरे यांचा समावेश असणार आहे. तळोजा आहे, त्याशिवाय बामणडोंगरी, खारकोपर येथील घरांचा सुद्धा समावेश यामध्ये केला जाणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. त्याशिवाय द्रोणागिरी या नोडमध्ये सुद्धा घरे उपलब्ध करून दिली जाणार असल्याचे कुठे वृत्त आहे आणि म्हणून या सगळ्या ठिकाणी घरे घेण्याची संधी आपल्याला मिळणार आहे. पण आता किमतीवरून काय कुठं अडलेलं आहे असा जर प्रश्न केला तर विजय सिंगल यांनी सांगितलं की आम्ही शासनाच्या संपर्कात आहोत. जशी आम्हाला मुख्यमंत्र्याची किंवा उपमुख्यमंत्र्याची किंवा जे काही नगर विकास मंत्री आहेत त्यांची वेळ मिळेल तेव्हा आम्ही त्यांच्यासोबत मिटिंग करून किमती संदर्भात सकारात्मक निर्णय घेणार आहोत. आता किमतीच्या संदर्भात काय निर्णय म्हणजे काय कुठे घोडा अडलेला आहे आपण तेही पाहूया. आता याही संदर्भातलं वृत्त हे कालच्या लोकसत्ता या वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालेलं आहे. सिडकोचे स्वस्त घर शिंदे कृपेच्या प्रतीक्षेत, नगरविकास मंत्र्याच्या बैठकीला मुहूर्त मिळेना, ग्राहकांचे निर्णयाकडे लक्ष. लक्षात घ्या, म्हणजे लवकरच जे काही नगरविकास मंत्री आहेत आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांची वेळ मिळेल आणि त्याच्यानंतर हे सगळा निर्णय घेतला जाऊ शकतो. आता याच्यामध्ये सिडकोनं ऑलरेडी म्हणणं मांडले, आमची घरे ही प्रायव्हेट खाजगी विकास संघाच्या तोडीची आहेत, तिथे आम्ही सोयीसुद्धा खूप चांगल्या देत आहोत आणि त्याच्यामुळे आमच्या घरांच्या किमती अशा प्रकारच्या आहेत असं ऑलरेडी सिडकोने वारंवार सांगितलेलं आहे.
पण आता सर्वसामान्यांचा काय प्रतिसाद आहे आपण पाहिलेला आहे की मागच्या वेळेस सव्वीस हजार घरांसाठी जे काय अर्ज आले होते त्याच्यापैकी फक्त दहा हजार जणांनीच घरे घेतलेली आहेत. अर्थातच सोळा हजार घरे अद्यापही विक्री विना पडून आहेत. मग जर ही घरे सिडकोच्या जर दृष्टीने परवडणारी असतील तर मग ही घरे विक्री विना पडून का आहेत, हा खूप मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो आणि याच्यावरती सिडकोने आणि शासनाने विचार करणं आवश्यक आहे. कारण मित्रांनो यावरती वारंवार विचारविमर्श केला गेला, वार अनेकदा पत्रव्यवहार केला गेला, निर्दे निदर्शनं केली गेली, मोर्चे काढले गेले, मागण्या केल्या गेल्या, पण अद्यापही काही ठोस निर्णय झालेला नसल्यामुळं आता सगळ्यांचं लक्ष हे या बैठकीकडे लागलेलं आहे. अपेक्षा करूया की ही बैठक लवकरात लवकर हो आणि सिडकोच्या घराच्या किमती कमी होऊन त्या सर्वसामान्यांच्या खिशाला परवडतील अशा होत, एवढीच प्रार्थना करूया. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.